आगामी लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगानं सर्वच राजकीय पक्ष आता कामाला लागले आहेत. भाजपा देखील जोरदार तयारी करत असल्याचं दिसतंय. buldhana भाजपची जिल्हा कार्यशाळा आणि गाव चलो अभियानाची महत्त्वपूर्ण बैठक buldhana इथं पार पडली. यावेळी माजी आमदार विजयराज शिंदे प्रामुख्यानं उपस्थित होते.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं सर्वच राजकीय पक्ष कामाला लागले असून भाजप जोरदार तयारी करत असल्याचं दिसून येत आहे. buldhana भाजपची जिल्हा कार्यशाळा गाव चलो अभियानाची महत्त्वपूर्ण बैठक buldhana येथील राजे गार्डन इथं संपन्न झाली. या बैठकीत लोकसभा प्रमुख आमदार विजयराज शिंदे यांनी मार्गदर्शन केलं.
गाव चलो अभियान हे अत्यंत महत्त्वाचं असं अभियान आहे. आताच दिनेशजी यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या दोन हजार चोवीसच्या महाविजयामध्ये हे शेवटचं अभियान आहे. या अभियानानंतर आता निवडणुकीलाच आपल्याला तुम्हाला आम्हाला सामोरे जावं लागणार आहे. आणि म्हणून अबकी बार चारसो के पार हा जर स्लोगन, हे जर वाक्य तंतोतंत आपल्याला सत्यामध्ये उतरायचं असेल तर प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी येणाऱ्या काळामध्ये काम करण्याची गरज आहे. दिनेशजी, आमच्या जिल्ह्याची एक मागणी आहे. आमच्या जिल्ह्यातील हा बसलेला कार्यकर्ता हा तळमळीनं काम करणारा कार्यकर्ता आहे. गेले अनेक वर्ष, वर्षानुवर्ष हा भारतीय जनता पक्षाचं काम करतोय. buldhana जिल्हा हा खऱ्या अर्थानं मुळं भारतीय जनता पक्षाचं काम असलेला जिल्हा आहे. आणि या जिल्ह्याने एकदा डी जी गवई आणि सुखदेव नंदाजी काळे हे दोन खासदार कमळावरती निवडून आणलेले आहे. हा या जिल्ह्याचा इतिहास आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये जर दोन हजार चोवीस ला जर ही लोकसभा आपण भारतीय जनता पक्षाला मागितली तर मी तुम्हाला सांगतो शंभर टक्के नाही तर आम्ही दोनशे टक्के इथे कमळाचा खासदार निवडून आणू शकतो. एवढी ताकद या जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये या ठिकाणी आहे.